नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे, मोठी म्हणजे मोठी बातमी आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारताने पाकिस्तानला ठोकलाय. चॅम्पियन्स ट्रॉफीमधला आजचा सामना भारताने जिंकलाय. पाकिस्तानला 6 गड्यांनी हरवलंय, 6 विकेट्सनी हरवलंय. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील क्रिकेट सामना हा क्रिकेट पुरता मर्यादित राहत नाही, हा केवळ सामना उरत नाही, ते एक युद्ध असते, युद्ध. फरक एवढाच आहे की ते बॉल बॅटने खेळलं जाते, पण ते युद्ध असते. ते युद्ध आज भारताने जिंकलं आहे. ते 2017 मध्ये टीम इंडियाने मार खाल्ला होता, त्या पराभवाचा बदला व्याजासकट आज भारताने घेतलाय. म्हणजे पाकिस्तानला एवढा जोरदार मार बसलेला आहे की या चॅम्पियन्स ट्रॉफी पाकिस्तानचं आव्हानच संपल्यासारखं आहे जवळपास. म्हणजे आता इतर जे मॅचेस आहेत त्यात कोण कसं जिंकते काय त्याच्यावर थोडंफार चेंज होऊ शकतो, पण पाकिस्तान आता या स्पर्धेतून जवळपास फेकल्या गेल्यासारखं आहे. आणि हा चमत्कार आपल्या विराट कोहलीने केला आहे. विराट कोहलीने सेंचुरी ठोकली आहे. त्याच्या विजयी चौकारावर भारताने विजय मिळवला आहे. 42 षटकं आणि 3 चेंडू एवढ्यामध्ये भारताने 244 रन. आणि हे आव्हान तसं फारसं मोठं नव्हतं, पण ते ज्या पद्धतीने भारत आज पाकिस्तान विरुद्ध खेळला ते महत्वाचं आहे. म्हणजे कुठले टेन्शन न घेता भारतीय खेळाडू खेळले, त्यामुळे भारताला हा विजय म्हणजे कुठेही म्हणजे स्पीड ब्रेकर लागलाच नाही, कुठलंही टेन्शन नाही, कुठलंही म्हणजे भारत जो निघाला सुरुवातीपासून तो शेवटपर्यंत म्हणजे सेंचुरी विजय घेऊनच भारत परतला.
हा विजय जो आहे हा म्हणजे क्रिकेटच्या जगात एक मोठा टर्निंग पॉइंट आहे. पाकिस्तानचा जो एक दबका होता की आपण भारताला हरवतो, तो दुबईतील आजच्या सामन्यात फेल झालाय. चॅम्पियन्स ट्रॉफीत लागोपाठ दुसरा सामना भारताने जिंकलाय. त्यामुळे चॅम्पियन्स ट्रॉफीमधील या ट्रॉफीवरील भारताचा हक्क जवळपास पक्का होताना दिसतोय. अर्थात अजून काही मॅचेस बाकी आहेत, त्यात कसे निकाल लागतात ते पाहायचं आपण. परंतु आजच्या निकालाने भारतीय खेळाडू ज्या पद्धतीने आत्मविश्वासाने खेळले त्यातून भारतीय टीम यावेळा इतिहास घडवणार हे स्पष्ट दिसत आहे. तुम्हाला काय वाटते? कारण बाहेर फटाके फोडणं सुरू झालंय. काय आहे, भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सामना हे युद्ध असते, मी परवा म्हणालो तशातला हा प्रकार आहे. म्हणजे आज पाकिस्तानमध्ये अनेकांनी ही मॅच पाहताना हातातले TV, mobile TV जे असतील त्याच्यावर मोबाईलवर कोणी पाहत असेल तर मोबाईल फेकून दिले असतील, TV फोडले असतील अनेकांनी. हे झालंय, हे आधी झालंय, आजही झालं असेल. त्यामुळे एवढा चित्तथरारक आणि दोन देशांच्या प्रतिष्ठेचा विषय हा तुम्ही कसा सेलिब्रेट करणार? कॉमेंट करा. नमस्कार.